नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू झाल्यापासून आत्तापर्यंत आपण सर्व शेतकरी बांधवांनी सतरा हप्ते हे यशस्वीरित्या आपल्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. म्हणजेच आपण सतरा हप्त्यांचा लाभ हा पूर्णपणे घेतलेला आहे आणि आता आपल्या सर्व शेतकरी बांधवांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे अठराव्या हप्त्याची. तर आता अठरावा हप्ता हा लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या योजनेमुळे कोट्यवधी शेतकऱ्यांना याचा लाभ झाला. विशेषतः लहान आणि श्रीमंत सीमांत शेतकऱ्यांना या योजनेमुळे मोठा दिलासा मिळाला. त्यांना या निधीचा उपयोग शेतीसाठी बियाणे असतील, खते असतील, कीटकनाशके असतील यांसारख्या सं शेतीशी संबंधित साहित्य खरेदी करण्यासाठी तसेच इतर खर्चासाठी करता येतो. मित्रांनो, आता आगामी अठराव्या हप्त्याबद्दल शेतकरी वर्गामध्ये मोठी उत्सुकता आहे. अपेक्षा आहे की हा हप्ता ऑक्टोबर महिन्यात जाहीर केला जाईल. मात्र यावेळी काही नवीन नियम लागू केले जाण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचं असेल ती म्हणजे ई के वाय सी. सरकारने या योजनेचा लाभ घेण्यासाठी ई के वाय सी आणि जमीन पडताळणी अनिवार्य केली. ज्या शेतकऱ्यांनी या आवश्यक प्रक्रिया पूर्ण केल्या नाहीत त्यांना आता अठराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये मिळणार नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर या प्रक्रिया पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या सोयीसाठी ई के वाय सी प्रक्रिया आता अधिक सुलभ करण्यात आली. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने सुरू केलेल्या पी एम किसान मोबाईल ॲपमध्ये फेस ऑथेंटिकेशन फीचर उपलब्ध करून दिले. या सुविधेमुळे शेतकरी आता घरी बसूनच ओ टी पी किंवा फिंगरप्रिंटशिवाय केवळ चेहरा स्कॅन करून ई के वाय सी करू शकतो. म्हणजेच मित्रांनो, आता ई के वाय सी करणं खूप महत्त्वपूर्ण म्हणजे खूप सोपं झालेलं आहे. तर मित्रांनो, आता शेतकरी वर्गात मोठ्या प्रमाणावरती अठराव्या हप्त्याची वाट बघत असलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की म्हणजेच आता पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता हा ऑक्टोबर महिन्यामध्ये जमा केला जाईल अशी शक्यता सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, ही होती पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याबद्दल.